पास झाला. आणि त्याच कायद्यामधलं प्रकरण दुसरं, कलम तिसरं, याच्यामध्ये काय सांगितलं माहिती आहे का? कसल्याही प्रकारचा आपण पाहतो बघा आपल्या भारताच्या सरनाम्यामध्ये की कोणत्याही प्रकारचा भेदभाव केला जाणार नाही व्यक्ती व्यक्तीमध्ये, मग ती व्यक्ती कुणी असो कशी असो. आलं का लक्षात? त्याचबरोबर त्याच RPW act मधलं प्रकरण तिसरं, त्यातलं कलम 16 आणि 17 यात हे दोन कलम काय सांगतात आपल्याला माहित आहे का, की या 0 ते म्हणजे 3 ते 14 वयोगटातल्या सगळ्या मुलांना शिक्षण घेण्याचा काय आहे, अधिकार आहे. पण आज आपण पाहतोय आपल्या गावात, आपल्या गल्लीत, आपल्या आजूबाजूला काही मुलं जी अंध आहेत किंवा मूकबधीर आहेत किंवा थोडंसं त्यांना चालता येत नाही, अशी मुलं आपल्या कुणाच्या तरी दयेवर जगत आहेत. आपल्याला असं वाटतं की ह्याला शाळेत पाठवून काय करायचं, ह्याला काय शिकता येणार आहे, हा तर आंधळा आहे, ह्याला तर काहीच ऐकू जात नाही, ह्याला शाळेत पाठवून का उपयोगाचा आहे, किंवा ह्याला काही समजत नाही, ह्याला साधं जागा सोडता येत नाही, उठता येत नाही, बसता येत नाही, मग ह्याला शाळेत पाठवून आपण काय करणार, अशी आपली मनामध्ये एक भावना आहे. परंतु RTE Act 2009 आपल्याला काय सांगतं माहित आहे का, ह्या प्रत्येक मुलांना, मग ते मूल कसंही असो, फक्त तो जिवंत गोळा असावा, त्या प्रत्येकाला शिक्षणाचा काय माहित आहे का अधिकार दिलेला आहे. पण दुर्दैवानं आजही अनेक मुलांना ही शिक्षणाची संधी उपलब्ध करून दिली जात नाही. जगामध्ये अशी अनेक उदाहरणं आहेत की जे लोक दिव्यांग आहेत, अपंग आहेत, त्या व्यक्तींनी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये खूप मोठं काम केलंय, प्रचंड यश संपादन केलेलं आहे. आपण मागच पाहिलं ऑलिम्पिकच्या ही झाल्या बघा स्पर्धा दिव्यांग लोकांच्या, त्याच्यामध्ये आपल्याला माहित आहे आपल्या भारतानं उन्हाळी ऑलिम्पिकमध्ये एकही गोल्ड मेडल मिळवलं नाही, परंतु नंतर जे झाले दिव्यांगाच्या ऑलिम्पिक स्पर्धा त्याच्यामध्ये जवळपास 16 मेडल आपल्या देशाने जिंकले. बघा, म्हणजे धड माणसं असून आपल्याला जिंकता आलं नाही, परंतु आपल्याला त्या लोकांनी आपल्याला मेडल्स जिंकून दिले, आपल्या देशाचं नाव म्हणजे उज्ज्वल केले. आणि म्हणून हे लक्षात घ्यायचं आहे आपण की या दिव्यांग दिवसाच्या निमित्तानं आपल्या अवतीभोवती जे दिव्यांग लोक आहेत, अपंग लोक आहेत, त्या सगळ्यांना आपण दया नाही दाखवायची, तर त्यांना त्यांची संधी उपलब्ध करून द्यायची. बघा, कुठंतरी आपण प्रवासामध्ये असताना आपण लगेच काय करतो, एखादी अपंग व्यक्ती आहे तिला लगेच उठून जागा देतो, चांगली गोष्ट आहे, आपली म्हणजे संवेदना असली पाहिजे त्या लोकांच्या प्रती. परंतु त्यांना वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये संधी जर का आपण दिली तर तेही लोक त्यांच्या क्षेत्रामध्ये काय करू शकतात माहित आहे का, चांगलं यश संपादन करू शकतात. ह्याचं एक उदाहरण मी तुम्हाला सांगणार आहे. ब्रेल लुई नावाचा एक व्यक्ती, ब्रेल लुई, फ्रान्समध्ये कुपरे नावाचं एक गाव होतं छोटंसं, त्या गावामध्ये ह्या ब्रेल लुईचा काय झाला, जन्म झाला. आणि वास्तविक जर पाहिलं तर लहानपणी म्हणजे सुरुवातीला जेव्हा जन्मला तेव्हा त्याला दृष्टी होती. त्याचे वडील जे होते ते जिनगराचं काम करायचे. जिनगर म्हणजे माहित आहे आपल्या गावात आहेत का जिनगर लोक?
कुणाला म्हणतात जिनगर? म्हणजे जे लोखंडाच्या वस्तू वगैरे तयार करतात ना त्यांना आपण जिनगर म्हणतो बघा. तसं त्या ब्रेल लुई नावाच्या म्हणजे जो मुलगा होता त्याचे वडील काय करायचे, जिनगराचं काम करायचे. म्हणजे वेगवेगळ्या लोखंडाच्या वस्तू तयार करायच्या, घोड्याचं खोगीर म्हणा, त्या काळामध्ये जे जे काही लागते किंवा कातड्यापासूनच्या काही वस्तू तयार करायच्या. त्याची आई जी होती ती एका शेतकऱ्याची मुलगी होती. गरीब कुटुंब होतं, फारसं म्हणजे श्रीमंत नव्हतं, पण कष्ट करून ते जगत होते. त्यातला ब्रेल लुई हा चौथा मुलगा होता त्यांचा. कितवा? चौथा. त्याच्या अगोदर दोन बहिणी आणि एक भाऊ त्याच्यापेक्षा मोठे होते. हा ब्रेल लुई चौथा अपत्य होता. सगळ्यात शेंडेफळ म्हणतो आपण त्याला, सगळ्यात लहान असते की नाही, आणि ते कसं असतं माहिती आहे, थोडंसं लाडकं असते आई वडिलाचं, बरोबर आहे की? सगळ्यात जास्त जीव कुणावर असते? आई वडिलाचा, धाकट्यावर असते बघा, हा बारक्यावर. मग त्याच्या घरची परिस्थिती तशीच होती. मग त्यांच्याकडे काय होतं, जिनगर असल्यामुळं आता बघा लोहाराच्या घरी काय असतं हो, म्हणजे लोखंडापासून साहित्य तयार करण्यासाठी जे काही लागतं, भाता लागतो, त्याला घन लागतो, हे सगळं साहित्य असतं. तसं साहित्य त्या ब्रेल लुईच्या घरी पण होतं. ब्रेल लुईचे वडील तिथं दिवसभर काम करायचे, लक्ष ठेवून राहायचे. आणि हा छोटासा ब्रेल लुई अगदी म्हणजे 4-6 महिन्याचा वर्षाचा असताना तो कधी कधी त्या वर्कशॉपमध्ये जायचा आपल्या वडिलाबरोबर. त्याच्या वडिलाला काळजी वाटायची, वय बारकं पोरगा आहे, कुठतरी काहीतरी हाणून घेईल, काहीतरी लागल, खूप काळजी करायचे ते. आणि एक दिवशी घडलंही तसंच. ब्रेल लुई 1.5 वर्षाचे होता त्यावेळेस त्याच्या वडिलांनी त्याला त्याच्या वर्कशॉपमध्ये म्हणजे कार्यशाळेमध्ये घेऊन गेलं होतं, जिथं वेगवेगळ्या प्रकारचं काही साहित्य बनवतात त्या ठिकाणी. मग वडिलांना एक गिराईक आलं, त्यांच्यासोबत ते बोलत बोलत थोडंसं बाजूला गेले आणि ब्रेल लुई तिथे खेळत होता. त्या ब्रेल लुईला असं वाटलं की अरे ही वस्तू काय आपण उचलून बघावं. ती वस्तू त्यांनी उचलली आणि उचलल्यानंतर बघा गंमत अशी, आरी आपल्याला माहित आहे का, आरी चांभार लोक उपयोग करतात त्या आरीचं बघा, म्हणजे वाहन शिवण्यासाठी, चपला शिवण्यासाठी. ती आरी अतिशय तीक्ष्ण स्वरूपाची आरी त्या ब्रेल लुईने उचललं. त्याला वाटलं की काहीतरी वस्तू आहे असं काहीतरी वेगळं वाटलं, त्यानं थोडंसं असं वर उचललं. पण दुर्दैव असं, ती जी आरी होती ती कुणाच्या डोळ्यामध्ये घुसली माहित आहे का? ब्रेल लुईच्या डोळ्यामध्ये घुसली. ब्रेल लुई बेशुद्ध पडला. त्याला काय झालं कळालं क्षणभर. नंतर त्याचे वडील येऊन पाहिलं तर काय, त्याचा डोळा गेलाय, डोळ्यामध्ये आरी नावाची तीक्ष्ण वस्तू घुसली आहे. खूप प्रयत्न केले त्याच्या वडिलांनी त्याचा डोळा म्हणजे नीट करण्यासाठी, परंतु त्या काळामध्ये आजच्या सारख्या फारशा सुविधा नव्हत्या. खेड्यातलं काही जे काही औषध पाणी आहे ते घातलं डोळ्यामध्ये, पण फारसा उपयोग झाला नाही. नंतर त्यांनी काय केलं, त्यांच्या वडिलांनी प्रयत्न सोडले नाहीत, जवळच्या एका चांगल्या नेत्रतज्ञाकडे त्याला घेऊन गेले. त्या नेत्रतज्ञाने त्यांना काय औषधं दिली, त्याच्यात थोडंसं त्याला आराम झाला ब्रेल लुईला. पण गंमत अशी झाली, त्या औषधाचं आणि त्या जखमेचं काय झालं, इन्फेक्शन झालं त्या जखमेचं, आणि त्याचा दुसराही डोळा गेला. म्हणजे दोन्ही डोळ्यांनी ब्रेल लुई काय झाले माहिती आहे का, आता अंध झाले. त्यांच्या आईवडिलांना चिंता पडली की आता ह्याचं काय करायचं, ह्याचं कसं होणार पुढचं जीवन. पण ब्रेल लुई अत्यंत हुशार होता.
1.5 वर्ष त्यांनी भोवतालचं जग पाहिलेलं होतं आणि मग त्याला असं वाटत होतं की ठीक आहे, मी आंधळा आहे, परंतु मी अंध म्हणून माझ्यावर तुम्ही दया करू नका असं तो आपल्या वडिलांना सांगायचा. त्याच्या आईवडील देखील मेहनती होते, कष्टी होते, त्यांनीही त्याला संधी उपलब्ध करून द्यायचं ठरवलं. आणि वयाच्या अवघ्या 5-6 वर्षालाच त्यांनी त्या काळामध्ये शाळा खूप कमी होती, आजच्यासारख्या शाळा तिथे नव्हत्या त्या काळामध्ये, त्यांनी त्या शाळेमध्ये काय घातलं आणि तिथं ॲबी पॅलूस नावाचा एक पादरी, पादरी म्हणजे हसायची गोष्ट नाही, पादरी म्हणजे ख्रिश्चन काय असतात माहिती आहे का, धर्मगुरू असतात. जसं आपल्या हिंदू मंदिरामध्ये पुजारी असतात, मस्जिदमध्ये कोण असतात ते मौलाना असतात, तसं चर्चमध्ये ते जे लोक असतात त्यांना पादरी म्हटलं जातं. त्यांच्याकडे त्यांना सोपवलं गेलं. त्यांची बुद्धिमत्ता पाहिली त्यांनी ब्रेल लुईची की हा अंधा दोन्ही डोळ्यानं, पण याची बुद्धिमत्ता खूप तीक्ष्ण आहे, याच्याकडे खूप संवेदना आहेत, स्पर्श, वास याच्या मदतीने तो खूप काही शिकतोय. हे जेव्हा त्यांच्या लक्षात आलं तेव्हा त्यांनी त्यांच्या आई वडिलांना बोलावून घेतलं आणि सांगितलं की तुम्ही याला इथं ठेवण्यापेक्षा काय करा, स्पेशल अशा त्याला शाळेमध्ये पाठवा. मग लुईसच्या आई वडिलांनी काय केलं, त्याला शाळेचा शोध घेतला की याला कुठं शिक्षण आपल्याला देता येईल. आणि त्या काळामध्ये Royal Institute for Blind ही एक संस्था होती, म्हणजे अंध मुलासाठी काम करणारी. त्या संस्थेमध्ये त्यांनी त्याला दाखल केलं आणि मग केल्याच्या नंतर ब्रेलचं शिक्षण सुरू झालं. ब्रेल अतिशय हुशार, डोळ्याने आंधळा होता, परंतु इतर बाबतीत तो खूप सजग होता. त्याने आपलं शिक्षण चालू केलं, गणित शिकला, विज्ञान शिकलं, इतिहास शिकलं, भूगोल शिकलं आणि मग बघता बघता त्याचं शिक्षण पूर्ण झालं. आणि मग त्या ब्रेल लुईला असं वाटलं की आपण अंध लोकांसाठी काहीतरी केलं पाहिजे. काय करायचं आता, बघितल्याशिवाय तर आपल्याला अक्षर वाचता येत नाही. पण त्याच्याकडं दृष्टी होती, तो डोळ्यानं अंध होता पण त्याची दृष्टी खूप तीक्ष्ण होती. त्यानं विचार केला की आपण या अंध लोकांसाठी काहीतरी करायचं. आणि मग त्यांनी काय केलं बघा, त्या काळामध्ये फ्रान्समध्ये एक सेनापती होता. त्या सेना कोड लँग्वेज असते सैनिकमध्ये, काय असतं माहिती आहे का, आर्मीमध्ये कोड लँग्वेज असते, आपल्या भाषेमध्ये बोललं जात नाही, कुठं कोणत्या शब्दाचा अर्थ काय घ्यायचा हे त्या त्या लोकांना माहीत असायचं. तिथल्या सेनापतीनं 14 टिंबावरती आधारित एक सांकेतिक भाषा तयार केली होती. आणि मग ब्रेलचा आणि त्यांचा संपर्क आला. ब्रेलनं सांगितलं की मला याच्यामध्ये काम करायचं आहे, माझ्या अंध बांधवासाठी त्यांना वाचता आलं पाहिजे, लिहिता आलं पाहिजे, पुस्तकं तयार करता आली पाहिजेत. आणि मग दोघांच्या संवादातून काय झालं, खूप मोठा अभ्यास ब्रेल लुईने केला आणि 14 टिंबाच्या ऐवजी फक्त 6 टिंबावर आधारित त्यांनी एक ब्रेल लिपी नावाची लिपी तयार केली. आजही अंध लोकांसाठी काय केली जाते, वापरली जाते. एवढंच नाही, त्यांनी त्या ब्रेल लिपी त्या 6 टिंबावर आधारित फ्रान्सचा इतिहास नावाचे एक छोटंसं पुस्तक लिहिलं. त्या काळात लोकांना फारशी किंमत वाटली नाही त्याची, परंतु अंध लोकांना त्यांनी जे म्हणजे संशोधन केलं होतं अंध लोकांसाठी, ते संशोधन खूप महत्वाचं होतं, लक्षात घ्या. त्यांनी आपल्या ब्रेल लिपीचा फारसा प्रसारही केला नाही इकडं तिकडं, परंतु त्याला खात्री होती की एक दिवस माझे हे संशोधन सगळे जग काय करेल, स्वीकारेल. आणि मग त्यांनी संशोधन आपलं जाहीर केलं, फारशी दखल घेतली गेली नाही, कारण लोक कमी होते, अंध लोक, दिव्यांग लोक आहेत किती, एकूण लोकसंख्येच्या 3% लोक आहेत फक्त, म्हणजे संख्या कमी असल्या कारणानं फारशी त्यांची दखल घेतली गेली नाही. परंतु नंतर मात्र लक्षात आलं लोकांच्या की या ब्रेल लिपीचा अंध लोकांना शिकण्यासाठी काय खूपच फायदा आहे. तर त्यांनी काही शोध लावले, काही नवीन निर्मिती त्यांनी केली. म्हणजे बघा, एक अंध व्यक्ती काय करू शकते याचं उत्तम उदाहरण जर कोण असतील तर ते ब्रेल लुई. त्यांनी मग अंधासाठी लिपी सादर केली. नंतर आपल्या भारत सरकारने देखील कालच्या म्हणजे मागच्या 2009 साली त्यांच्या स्मरणामध्ये एक टपाल तिकीट देखील प्रकाशित केलेलं आहे. म्हणजे अंध व्यक्ती देखील काय करू शकते याचं उत्तम उदाहरण ब्रेल लुईचं आहे, स्टीफन हॉकिंगचं आहे. स्टीफन हॉकिंग बद्दल तुम्ही उद्या थोडंसं माहिती वाचण्याचा प्रयत्न करा. म्हणजे एकंदरीत सांगायचा मुद्दा असा आहे की आपल्या अवतीभोवती असणारे जे दिव्यांग बालक आहेत त्यांना दया न दाखवता त्यांना शाळेमध्ये आणायचा प्रयत्न करा. जर कुणाला आधाराची गरज असेल तर त्यांना आधार द्या, आपल्यामुळे तो शिकू शकेल, त्याचा फायदा होईल आणि त्याचं जीवन पण काय होईल, सुखकारक होईल. तर आजच्या या दिव्यांग दिनाच्या निमित्तानं शासनाच्या अनेक योजना आहेत, त्या सगळ्या योजना त्यांना मिळवून देण्याचा आपण प्रयत्न करूयात.